एप्रिल आणि मे या दोन महिन्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यात त्र्याण्णव हजार हेक्टरहून अधिक क्षेत्रावरच्या पिकांचं नुकसान झालंय. कृषी विभागाकडून प्रत्येक महिन्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा अहवाल महसूल विभागाकडे सादर केला जातो.
कधी आलता? पाणी कधी आलं?
मात्र एप्रिलचा अहवाल अजूनही सादर झालेला नाहीये. त्यामुळे मे महिन्याचा अहवाल त्यानंतरच सादर होईल हे स्पष्ट झालंय. या दोन्ही महिन्यांचा एकत्रित अहवाल सादर झाल्यानंतरच महसूल विभागाकडून नुकसान भरपाई संदर्भात राज्य सरकारला प्रस्ताव दिला जाईल. त्यानंतरच शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळू शकेल असं सध्याचं तरी चित्र आहे.
कधी आलता?
तर एप्रिल महिन्यात कसं आणि किती नुकसान झालंय बघा.
पाणी कधी आलं?
अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं एप्रिल महिन्यामध्ये सर्वाधिक नुकसान हे नाशिक जिल्ह्यात पाच हजार आठशे एकवीस हेक्टरवर झालंय. तर बुलढाणा जिल्ह्यात पाच हजार दोनशे एकोणसाठ हेक्टरवर नुकसान झालंय. गहू, हरभरा, मका या रब्बी पिकांसह भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय. एप्रिलमधील नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. तर मे महिन्यातल्या नुकसानीचं बघा. मे महिन्यामध्ये चौसष्ट हजार हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक चौदा हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरवर नुकसान झालंय. बुलढाणा जिल्ह्यात चौदा हजार दोनशे सोळा हेक्टरवर नुकसान झालंय. जूनच्या पहिल्या आठवड्यातही अनेक ठिकाणी पाऊस बरसलाय, त्यानंही नुकसान झालेलं आहे. कृषी विभागाकडून पंचनामे करण्याचं काम अजूनही सुरूच आहे.